आपल्या मेजवानीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आहे आपली आजची रेसिपी भरलेली भेंडी. तर सगळ्यात पहिले मी भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, सुकून घेतली. लागणारे साहित्य खोबरं, 2 मोठ्या आकाराचे कांदे, शेंगदाण्याचा कूट, चटणी, जिरं, मोहरी, काळा मसाला, हळद आणि मीठ. भेंडीचे मी असे काप करून घेतलेले आहे 4. याच्यात छान मसाला भरता येईल अशा प्रकारे कापलेली भेंडी. अशा प्रकारे कांदा बारीक केलेला आहे आणि खोबऱ्याचे पातळ काप केलेले आहेत. आता ते भाजून घेऊया आपण. बारीक केलेले खोबरं मी भाजून घेते व्यवस्थित. तर याला परतवते, लाल होईपर्यंत भाजायचं. छोट्या चम्मचनं तेल टाकते खोबरं भाजायला. छान लाल खोबरं भाजून घेतलेलं आहे मी, काढून घेते याला. तेला कांदा पण भाजून घेऊ आपण असाच. लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्याचप्रमाणे छोटा चम्मच आणखीन तेल टाकते कांदा भाजायला. छान कांदा भाजला जाईल आपला. कमी गॅसवर लाल होईपर्यंत भाजायचं. हे पहा, आपला कांदा पण छान ब्राऊन भाजलेला आहे आपण. हे पण मी एका डिशमध्ये काढून घेते. तर आपण भाजलेला कांदा एक वाटी आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया.
हे पहा, आपला खोबरं पण बारीक झालेलं आहे. त्याचमध्ये आपण आपला भाजलेला छान कांदा याच्यातच ॲड करून घेऊया. दोन्ही एकत्रच फिरून घेऊया. आणि कांदा टाकलेला आहे खोबऱ्यामध्येच, आता हे पण बारीक करून घेऊया. बारीक झालेला आहे. मी आणखीन छान बारीक होण्यासाठी थोडं पाणी टाकते. छान बारीक होईल आपली पेस्ट. पुन्हा एकदा मिक्स करून ते फिरून घेते. ही पहा आपली पेस्ट तयार झालेली आहे. पेस्ट तयार झालेली आहे. त्याच्यात मी 1 चम्मच थोडीशी हळद टाकते, 1 चम्मच तिखट टाकते, 2 चम्मच शेंगदाण्याचं कूट टाकते बारीक केलेलं आणि 1 चम्मच गरम मसाला, चवीपुरतं मीठ. तर याला मिक्स करते आता परत. हे आपण कापलेली भेंडी भरून घेऊया मसाल्यानी. हे पहा आपला मसाला तयार झालेला आहे. तर आपल्या कापलेल्या भेंडीत मी भरून घेते. छान भरून घ्यायचं, बाजूला नाही जाऊ द्यायचं. अशा प्रकारे भरून घेते. हे अशा प्रकारे आपण पूर्ण भेंडी भरून घेतलेली आहे कापलेली. तर आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. तर मी कढई ठेवली गॅसवर, तर मी तेल टाकते आपल्या आकारानुसार. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालेलं आहे. 1 चम्मच मोहरी टाकते. छान फुटू द्यायची मोहरी तेलामध्ये.
आपली मोहरी छान फुटलेली आहे. 1 चम्मच मोहरी, 1 चम्मच जिरा टाकते. लसण अद्रकची पेस्ट 1 चम्मच. याला पण छान परतून घेते. तेलामध्ये फ्राय करते. मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला आपला 1 चम्मच. याच्यात कमी टाकला तर चालते आपण, कारण भेंडीमध्ये भरलेला आहे मसाला. याला पण छान परतून घेतले कमी गॅसवरती. पहा, आपला मसाला होत आलेला आहे. तर मी 1 चम्मच हळद टाकते, 2 चम्मच तिखट, 2 चम्मच शेंगदाण्याचा कूट आणि 1 चम्मच गरम मसाला, चवीनुसार 1 चम्मच मीठ टाकलेलं आहे. याला पण छान परतवते. छान तयार झालेला आहे आपला मसाला. तर आपण भरलेली भेंडी टाकूया याच्यात. याला पण छान परतवायचे. हे पहा, आपली अशा प्रकारे छान भेंडी मिक्स केलेली आहे मसाल्यामध्ये. 10 मिनिटं आपण झाकून ठेवूया अशी. हे पहा, आपली भाजी छान झालेली आहे. मी आता एका डिशमध्ये काढून घेते. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते छान. चवीला पण छान लागेल. लहान मुलांना तर खूपच आवडते ही भाजी. ही बघा, छान झालेली आपली भरलेली भेंडीची भाजी. मुलांना टिफिनमध्ये न्यायला पण छान आहे. आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. नमस्कार.